राजकारण हा व्यवसाय आणि टेंभू हे विरोधकांचे भांडवल. कोणताही शाश्वत विकास न करता फक्त शेतकऱ्यांना भावनिक करून सत्ता मिळवण्याचे काम विरोधक करत आहेत. 35 वर्ष सत्ता भोगली, पण आपलं छोटंसं गारडी गाव सुंदर करता आलं नाही आणि विकासाच्या गप्पा मारत आहेत. तरुणांच्या हाताला काम नाही, त्यासाठी कोणताही उद्योगधंदा उभारता आला नाही. संस्थात्मक प्रगती शून्य आहे. दुसऱ्याने काढलेल्या संस्थासुद्धा रसातळाला घालवल्या, मोडून खाल्ल्या, असे प्रतिपादन नगरसेवक पद्मसिंह पाटील यांनी केले. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार vaibhav patil यांच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी खानापूर तालुक्यातील बलवडी भाळवणी येथे ते बोलत होते. पद्मसिंह पाटील पुढे म्हणाले की, विरोधक म्हणतात स्वर्गीय वसंतराव चव्हाण, स्वर्गीय RR Aba Patil यांचे कुठे संस्था होत्या? या महान व्यक्तींच्या बरोबर तुलना करतात. स्वर्गीय RR Aba Patil यांनी महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती प्रशिक्षण केंद्रे उभारून हजारो मुलांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे तर कार्य अजरामर आहे, त्यांची बरोबरी करू शकत नाहीत. विरोधकांना संस्थात्मक विकास करता आला नाही, आपले नाकर्तेपणा लपवण्यासाठी चिखलफेक करत आहेत. एका तरुणांच्या हाताला काम देता आले का, याचे आत्मपरीक्षण करावे. सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं.